चांगले रस्ते झालेच पाहिजे. अरे चांगले रस्ते झालेच पाहिजे.
जबाबदारी तुमची नाही का? अख्ख्या तालुक्यात रस्ते खराब आहेत, कुणाची जबाबदारी आहे? प्रत्येक वेळेस काय आंदोलन करायला लागणार का आम्हाला? का पैसे नाहीत तुमच्याकडं? तर लोकांचा पैसा खड्ड्यात घालवायचा, परत खड्डे बुजवायला परत टेंडर काढायचं, हेच कामधंदे करायचे का?
कर्जत तालुक्यातील रस्त्यांच्या झालेल्या दुरावस्थेबाबत आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांच्या प्रश्नावर आज मनसेकडून अनोखे भीक मागो आंदोलन करण्यात आले. नेरळ साई मंदिर चौकातून सुरू झालेलं हे आंदोलन कर्जतच्या लोकमान्य टिळक चौकापर्यंत नेण्यात आलं. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांकडून मनसे कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक भीक मागून रक्कम जमा केली. ही जमलेली रक्कम थेट मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्यात आली. कर्जत तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रायगड जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणारे रस्ते अतिशय खराब असून काही रस्ते हे वर्षभरापूर्वीच नव्याने करण्यात आले आहेत. तसेच कर्जत शहरातून जाणारा शहापूर ते हाल खोपोली हा राष्ट्रीय महामार्ग सुद्धा अतिशय खड्डेमय बनलाय. याबाबत मनसे पक्ष आता आक्रमक झालाय. रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी प्रशासनावर थेट प्रश्नांचा भडीमार केला. हजारो कोटींचा रस्ते निधी गेला कुठे? निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई का होत नाही, असे सवाल करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेवटी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होत त्यांनी लेखी पत्र देत लवकरात लवकर खड्डे दुरुस्त करण्याचं आश्वासन देण्यात आलं.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून गणपती उत्सव आपला यायच्या अगोदरपासून महाराष्ट्र सेना सतत या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देऊन याच्यावरती वेळोवेळी प्रशासनाला आम्ही कळवत होतो की रस्त्यांची अवस्था तालुक्यातील गाववाड्या असतील, आदिवासी वाड्या असतील, प्रमुख शहराचे रस्ते असतील, नेरळ कळंबचा रस्ता असेल, कशाळी साईडचा रस्ता असेल किंवा तालुक्यातले चार पट्ट्यापासून तर अन्य अन्य रस्ते असतील, त्यांची अतिशय भीषण अवस्था झालेली आहे. अनेक अपघात देखील झालेले आहेत. परंतु प्रशासनाला जेव्हा आमचे पदाधिकारी सांगायचे त्यावेळेस ते बोलायचे फंड नाही आहे, निधी नाही आहे. परंतु रात्रीतनं आपण पाहायचो की बातमी गुपचूप यायची की कोणीतरी खड्डे बुजवतोय. मग अधिकारी म्हणायचे आम्ही तात्पुरते बुजवलेले आहेत. तोच खड्डे बुजवायला परत 4 दिवसात दुसऱ्याकडनं बातमी यायची. तर असं किती दिवस एकीकडे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही आहेत, एकीकडे हे गुपचूप खड्डे भरायचं, कॉन्ट्रॅक्ट काढायचं. तर अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या पैशाचा ज्या ठेकेदारांनी रस्ते बनवलेले आहेत तालुक्यातील, ते ठेकेदार मात्र गायब आहेत. मग त्यांच्यामागे कोण पुढारी असो नसो आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जनतेच्या पैशातनं बनलेला रस्ता हा जनतेसाठी सुकर असला पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्र सेनेची आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचा जो दुर्लक्ष झालेला आहे या तालुक्यामधील रस्त्यांवर, त्यांना जाग आणण्याकरता आम्ही भीक मागो आंदोलन आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने केलेलं आहे. आमचे तालुका अध्यक्ष यशवंत भवारेजी असतील, सर्व सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून या आंदोलनाची आम्ही पुढे रूपरेषा केलेली आहे. आजचं आंदोलन हे प्रतिकात्मक असून जर आज जे अधिकारी आले आहेत त्यांनी सांगितलं की पाऊस थांबला की तात्काळ आम्ही पूर्ण तालुक्यातील रस्त्यांची अवस्था जी आहे ती सुधारू, आम्ही थोडा वाट पाहू. पण याच्यानंतर आम्ही काही दिवसापूर्वी म्हटलेलं होतं की ज्या ठेकेदारांनी आणि जो अधिकारी ज्या रस्त्याला कारणीभूत आहे बनवायला त्याला त्या खड्ड्यामध्ये उभं करण्याचं काम जर आमचं आजच्या आंदोलनाचं फलित निघालं नाही तर भविष्यात आमचं आंदोलन अतिशय दाहक असेल, भव्य असेल, आक्रमक असेल. आज आम्ही प्रतिकात्मक भीक मागो आंदोलन केलेलं आहे, जनतेमध्ये जनजागृती केलेली आहे आणि प्रशासनाला लक्ष वेधलेलं आहे. या आंदोलनाची जर त्यांनी दाद घेतली नाही किंवा त्यांनी जर रिझल्ट दिला नाही तर महाराष्ट्र सेना याच्या पुढे भविष्यात जे आंदोलन करेल ते अतिशय भयंकर असेल आणि त्याचे पडसाद पूर्ण सरकार असेल किंवा प्रशासनावरती उमटतील.